मुंबईच्या शिरपेचात आज म्हणजेच 5 ऑक्टोबरला एक नवा तुरा खोवला जाणार आहे, तो मुंबई मेट्रो 3च्या उद्घाटनानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई मेट्रो 3चा पहिला टप्पा म्हणजेच आरे कॉलनी ते वांद्रे बीकेसी हा मार्ग लोकांच्या सेवेत रुजू करतायत. भलेही हा मुंबईचा प्रकल्प असला तरीही याचा फायदा फक्त मुंबईकरांनाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राखेरीज इतर राज्यातून कामानिमित्त येणाऱ्या किंवा जाणाऱ्या देशविदेशातल्या जनतेला होणार आहे. आज आपण मुंबई मेट्रो 3चा राज्यातल्या आणि देशातल्या लोकांना कसा फायदा होणार आहे आणि या मेट्रोचा अंदाजित खर्च किती, यावरून रंगलेलं राजकारण या सर्व विषयांना हात घालणार आहोत. मराठवाडा किंवा विदर्भातल्या लोकांना ही मेट्रो पकडायची असेल किंवा गुजरातहून येणाऱ्या, दिल्लीतून येणाऱ्या लोकांना या मेट्रोचा फायदा घ्यायचा असेल किंवा मुंबई एअरपोर्ट तुम्हाला गाठायचं असेल तर तुम्हाला ही मेट्रो कशी कामी येऊ शकते हे सुद्धा आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे मनोज मांडवकर. मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा मुंबई मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. ही मेट्रो संपूर्णपणे भुयारी असणार आहे. मुंबईकरांसाठी भुयारी मेट्रो हा एक नवीन अनुभव असणार आहे. अगदी पावसाळ्यात अतिवृष्टी झाली तरीही इथं पाणी तुंबण्याची समस्या उद्भवणार नाही, कारण या मेट्रोचं भुयारी काम मुसळधार पावसात उभ्या राहणाऱ्या प्रश्नांचा विचार करून केला असल्याचं मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या व्यवस्थापकीय संचालिका अश्विनी भिडे यांनी सांगितलेलं आहे. सगळ्यात आधी मेट्रो 3चा आजचा जो पहिला टप्पा कार्यान्वित होतोय आणि रविवारपासून हा टप्पा मुंबईकरांच्या सेवेत रुजू होतोय तो कसा असणार आहे त्यावरती एक नजर टाकूयात. पहा कसा असेल मुंबई मेट्रो 3चा पहिला टप्पा. गोरेगाव आरे कॉलनी ते बीकेसी अशी ही मेट्रो 3 धावणार आहे. बीकेसी ते colaba या मार्गाच्या विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या समभागाने किंवा सहभागाने हा प्रकल्प राबवला गेलाय. आरे कॉलनीहून मेट्रो 3 सुटल्यास ती मरोळ नाका, एअरपोर्ट टर्मिनल 1 आणि 2, सांताक्रूज आणि बीकेसी असा प्रवास ती करणार आहे. पहिला टप्पा म्हणजेच बीकेसी ते आरे कॉलनी 12.6 किलोमीटरचा असणार आहे. aarey to bkc या पहिल्या टप्प्यामध्ये एकंदरीत 10 स्थानकं असणार आहेत. बीकेसी ते आरे स्थानक असा प्रवास अवघ्या तासाभरात करणं शक्य आहे. दर दिवशी 9 गाड्यांद्वारे ही सेवा 96 फेऱ्यांमध्ये दिली जाणार आहे. प्रत्येक 6 मिनिटाला एक मेट्रो असणार आहे. सकाळी 6 ते रात्री 10 अशी ही मेट्रो धावणार आहे. आता तुम्हाला वाटलं असेल या मेट्रोचं तिकीट किती असेल, तर या मेट्रोचं तिकीट किमान 10 रुपये ते कमाल 50 रुपये इतकं असणार आहे. ही line local train, bus, ST, एअरपोर्टला connect केलेली आहे. बीकेसी हा भाग म्हणजे मुंबईचं बिझनेस हब म्हणून पाहिला जातो. इथं मोठमोठ्या जागतिक बँकांची मुख्यालयं आहेत. हा संपूर्ण एरिया बिझनेससाठी मुद्दामून तयार करण्यात आलेला आहे. इथे अनेक इतर कार्यालयंसुद्धा आहेत. त्यामुळे इथे चंद्रपूरला काम करणारा माणूस असो किंवा नाशिकला किंवा अगदी कोकणातला असो, बीकेसीला राज्यातला माणूस आला नाही असं होत नाही. याशिवाय अनेक आंतरराष्ट्रीय ऑफिसेसचं माहेरघर म्हणून बीकेसी ओळखलं जातं. त्यामुळे इथे परदेशी नागरिकांचीही वर्दळ पाहायला मिळते. अशात या व्यक्तींना एअरपोर्टहून बीकेसीचा प्रवास अत्यंत खर्चिक आणि वेळकाढू असतो. आता मेट्रो 3च्या प्रवासानं ही मंडळी आरामात हा प्रवास करू शकतात.
समजा तुम्ही नागपूरहून BKCला येत असाल तर तुम्हाला आता रेल्वेचा प्रवास केल्यावर किंवा विमान प्रवास केल्यावरती एअरपोर्ट ते BKC असा सुलभ प्रवास करणं शक्य आहे. रेल्वेनं आल्यास वांद्र्याला उतरून किंवा अगदी सांताक्रूज स्टेशनला उतरून लगेच मेट्रो 3 पकडू तुम्ही शकता. समजा तुम्ही गुजरातहून येत असाल तर तुम्हाला दहिसर मेट्रोने गोरेगाव पूर्व स्टेशनला उतरून ही मेट्रो पकडून BKC किंवा एअरपोर्टला बाय रोड न जाता मेट्रोने गारेगार प्रवास करून आणि कमी वेळात आणि कमी खर्चात नियोजित स्थळी तुम्ही पोहोचू शकता. तुम्ही पुण्यावरून येणार असाल तर घाटकोपरला उतरून मेट्रोनं एअरपोर्ट स्टेशनवर उतरून भुयारी मेट्रोनं सांताक्रूज एअरपोर्टला जाऊ शकता किंवा कुर्ल्याला उतरून BKCला जाऊन मेट्रोनं विमानतळावरती जाऊ शकता. आता ही झाली मेट्रो 3ची वैशिष्ट्य. यावरून रंगलेलं राजकारण सुद्धा चांगलंच आहे आणि त्यामुळेच या मेट्रोचं काम रखडल्याचा सुद्धा तुम्हाला आठवत असेल. अगदी आरे कारशेड ते पर्यावरण बचाव, आरे बचावचे नारे सुद्धा त्यावेळेस लागले होते. प्रत्यक्षात आरेची हानी झाली का? जी झाडं दुर्दैवानं या कामी आली त्यांच्या जागी दुसरी झाडं लावून पर्यावरणाचा मेळ घालण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेलाय. असो, आता यावरती राजकारण न करता आज उद्घाटन होणारी ही मेट्रो रविवारपासून मुंबईकरांच्या आणि एकंदरीतच प्रवाशांच्या सेवेत येणार आहे. त्यामुळे प्रवास कोंडीतून आणि रिक्षा चालकांच्या मुजोरीतून गारेगार मार्ग निघालेला आहे. तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कृपया घेऊन टाक तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.